Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे रंगला सायकल शर्यतीचा थरार, अहिल्यादेवी होळकर युवा प्रतिष्ठानचे नेटके संयोजन. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर युवा प्रतिष्ठान पलूस यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी झालेल्या खुल्या सायकल स्पर्धेस बुर्लीचे सरपंच उमेश पाटील यांच्या हस्ते झेंडा दाखवून प्रारंभ झाला. अहिल्यादेवी होळकर चौकातून आंधळी फाटा, जुना सातारा रोड, बांबवडे फाटा, येळावी फाटा, कराड तासगाव महामार्गावर ही स्पर्धा रंगली. सायकल वर्ल्ड या ठिकाणी स्पर्धेचा समारोप करण्यात आला. यावेळी झालेल्या चित्तथरारक स्पर्धेत तृतीय क्रमांक बाळू हिरेमन, द्वितीय क्रमांक सिद्धेश पाटील, तर या अत्यंत चुरशीच्या शर्यतीत हनुमंत चोपडे याने प्रथम क्रमांक पटकावीत बाजी मारली. या स्पर्धेचे बक्षीस वितरण पृथ्वीराज देशमुख, रविराज देशमुख, रामानंद पाटील, शरद शिसाळ, आनंदराव निकम, JP Patil, Sujit Shisal, Himmat Shisal, Piyush Shisal, Vishal Shisal, Channi Guruji, Sudhir Shisal यांच्या हस्ते संपन्न झाले. स्पर्धेचे संयोजन युवा प्रतिष्ठानचे हिम्मत शिसाळ, पप्पू बंडकर, किरण शिसाळ, प्रशांत लेंगरे, अमर शिसाळ, सचिन निकम, सूरज ढाळे, सुदाम बंडगर, भास्कर शिसाळ, सनी शिसाळ, ओंकार शिसाळ, शंकर शिसाळ, सूरज ढाले यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केले.
नमस्कार, मी हनुमान चोपडे. मी या गिलबन गावी रेस खेळायला आलेलो आहे. नियोजन यांचं खूप पद्धतशीर होतं आणि सायकलिंग करणं खूप गरजेचं आहे.
वाटतंय?
खूप खूप आनंद झाला आहे.
कराल.